मित्रांनो, हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही. तो एक प्रवास, एक अनुभव आणि महादेवाशी झालेली ती खरी भेट. हो मित्रांनो, मी बोलतोय रत्नागिरी संगमेश्वरच्या marleshwar mahadev या अद्भुत तीर्थस्थानाबद्दल. हे मी स्वतः अनुभव घेतलं त्या दिवशी की जिथे संकटात माणूस हरतो ना, तिथे महादेव स्वतः उभा असतो. आज मी आलोय संगमेश्वरला आणि इथूनच काही अंतरावर आहे हे पवित्र स्थान, मार्लेश्वर महादेवाचं मंदिर. मी त्या दिवशी एकटाच होतो, ना कोणी सोबत ना कोणी गाईड. फक्त एक गोष्ट ठरवली की महादेवाचे दर्शन त्या दिवशी आम्हाला घ्यायचंच आहे. पण मित्रांनो, रस्ता अगदी वाईट होता. मधमध्ये खड्डे, चिखल आणि पावसाने संपूर्ण परिसर धुंद केलेला. माझ्या बुटात पाणी भरलं होतं, पण मनामध्ये होती फक्त एक श्रद्धा. शेवटी मी पोचलो या मंदिराच्या गेटशी. तिथलं वातावरण एकदम शांत होतं. काही अंतरावर पोचल्यावर तिथं होती थोडीफार दुकानं, गरम चहा, भजी, प्रसाद. पण माझं लक्ष होतं फक्त एका ठिकाणी, ते म्हणजे महादेवाच्या चरणाशी. मित्रांनो, या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला हे 520 पायऱ्या चढून जावे लागतात. त्या पायऱ्या चढताना एक वेगळाच अनुभव येत होता. पावसाच्या थेंबामध्ये, झाडांच्या गंधामध्ये आणि त्या निसर्गाच्या शांततेत माझ्या प्रत्येक पावलांबरोबर मन अजून खोल जात होतं. जसं वाटत होतं मी कुठे मंदिराला नाही तर स्वतःमध्ये उतरतोय. हा मित्रांनो, आणि शेवटी त्या गुहेत पोचलो. हे मंदिर एक नैसर्गिक गुहा आहे. इथे आहेत दोन शिवलिंग, मार्लेश्वर आणि मल्लिकार्जुन. मित्रांनो, त्या मंदिरात म्हणजे त्या गुहेच्या पायऱ्याशी आहेत दोन सुंदर गणपती बाप्पाचे मूर्ती. सो आम्ही त्यांचे पण दर्शन घेतले. असं मानलं जातं की भगवान परशुरामानी हे मंदिर उभारलं आहे. इथे नागराजा देखील वास्तव्य करतो. हा मित्रांनो, इथे आपल्याला नागराज सुद्धा दिसतात, पण त्याने आजपर्यंत कुणालाही इजा झालेली नाही. हे खरंच एक जागृत, रहस्यमय आणि भक्तिमय स्थान आहे. प्रत्येक मकर संक्रांतीच्या दिवशी इथे एक विशेष यात्रा भरते. स्थानिक मान्यता आहे की श्रीदेव मार्लेश्वरचा विवाह साखरप्याच्या म्हणजे कोंडगावच्या श्रीदेवी गिरिजाईशी याच दिवशी होत असतो. त्या दिवशी इथे हजारो भाविक येतात. शिवशंभूचं वाजत गाजत स्वागत होतं आणि मंदिर परिसर पूर्णतः भक्तीने न्हालेला असतो. आणि हो, एक गोष्ट मला सांगावीशी वाटते.
मंदिराच्या अगदी शेजारी आहे एक भव्य आणि मनमोहक धबधबा, मार्लेश्वर धबधबा. पावसाळ्यात तर तो अनुभव शब्दात सांगता येणार नाही. डोंगरावरून कोसळणारे पाणी, समोर धुंद जंगल आणि मागे महादेवाचं मंदिर. जसं निसर्ग स्वतः महादेवाला अभिषेक करत आहेत. मित्रांनो, हा प्रवास सोपा नव्हता. एक तर चालणं, रस्त्याचे अडथळे आणि मुसळधार पाऊस. पण मित्रांनो, महादेवाच्या दर्शनानंतर सर्व काही विसरायला झालं. हा दिवस, ही गुहा, तो धबधबा आणि त्या पायऱ्यामागची सगळं थकवा, सगळं बदलून टाकणारं होतं. जिथं संकटात माणूस हरतो ना, तिथे महादेव स्वतः उभा असतो. आणि मी त्या दिवशी त्या गुहेत तो अनुभवला. तुम्ही एकदा वेळ काढून या, एकट्याने शांतपणे निसर्गाच्या कुशीत, श्रद्धेच्या स्पंदनात मार्लेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायला. सो मित्रांनो, बोला हर हर महादेव, जय मार्लेश्वर. सो मित्रांनो, हा प्रवास मी आता इथे थांबवत आहे. तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच कंटेंट, असेच स्टोरी, असेच व्लॉग, अशीच माझी जर्नी मी पुढे पण सुरू ठेवणार आहे. सो मित्रांनो, तुम्ही या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा प्रवास कसा वाटला. Thanks for watching. Har Har Mahadev.